नमस्कार, मी संतोष गुलाबराव राक्षे, मावळ तालुका भारतीय जनता पार्टीचा संघटन मंत्री, साळुंब्रे वित्त कार्यकारी सोसायटीचा विद्यमान संचालक. मावळ तालुक्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज निवडणुकाची तयारी झालेली आहे आणि मावळ तालुक्यामध्ये जुना इतिहास जर काढला तर भारतीय जनता जनसंघ, जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी असा इतिहास आम्ही आत्तापर्यंत टिकवण्याचं काम सर्व नेते मंडळी कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आम्हाला यश हे माळगी साहेबांपासून हे आम्हाला यश मिळालेलं आहे. त्यानंतर माजी आमदार कृष्णरावजी भेगडे साहेबसुद्धा हे जनसंघाचे आमदार होऊन ह्या मावळ तालुक्याचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. आणि योगायोगाने 1992 साली पार्टीला एक नवीन म्हणजे जनसंपर्काचा नेता म्हणून दादासाहेब ढोरे यांच्या पावलाने भारतीय जनता पार्टीमध्ये रूपलेखाताई ढोरे ह्या 92 साली आल्या आणि 1995 साली त्यांना विधानसभेची उमेदवारी दिल्यानंतर त्यांनी त्यांचा काळ निवडून आल्यानंतर त्यांनी अतिशय सुंदर असं काम मावळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं केलं आणि भारतीय जनता पार्टीला फार मोठं हे ताकद मिळाली. त्यानंतर माजी आमदार लोकप्रिय आमदार दिगंबरदादा भेगडे हे सुद्धा 10 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व त्यांनी केलं. त्यानंतर बाळाभाऊंनी सुद्धा, ह्या बाळाभाऊ भेगडे यांनी सुद्धा मावळ तालुक्यामध्ये 10 वर्ष चांगल्या पद्धतीचं नेतृत्व करून ह्या मावळ तालुक्यामध्ये घरोघरी भारतीय जनता पार्टीचा त्याचं काम पोचवलं. आणि आत्ता आम्हाला पुन्हा एकदा या महायुतीमुळं आम्ही सर्व कार्यकर्ते आता जरा थोडासा गोंधळ झालेला आहे, परंतु आम्ही कसलंही न हे करता महाराष्ट्र प्रदेशच्या कानावरती ह्या सगळ्या गोष्टी सांगून आम्ही महाराष्ट्रात तुम्ही महायुती करा, परंतु मावळ तालुक्यामध्ये आम्हाला ती मान्य होणार नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीचा कमळ ह्या चिन्हावरती कसल्या परिस्थितीमध्ये उमेदवार उभा करण्याचा प्रयत्न आम्ही चालू केलेला आहे. आणि 2019पासूनच तालुक्याचे म्हणजे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून रवींद्रप्पा भेगडे यांची अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आम्ही पुन्हा पार्टी उभी करण्याचं काम केलेलं आहे आणि कसल्या परिस्थितीमध्ये रवींद्रप्पा भेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे.